श्री Guru Deva Datta. पशुपत पशुपती व्रत करणाऱ्या व्यक्तीने मंदिरात जातेवेळेस पायात चप्पल घालू नये. पशुपती व्रत करणारा बायको जोडीने करत असतील तर मंदिरात जाते वेळेस पूजेचे ताट दोघांचे वेगवेगळे असायला पाहिजे. पशुपती व्रताची पूजा सोमवारी सकाळी आणि संध्याकाळी असते, त्यामुळे पूजेचे ताटात दोन वेळा पूजा करता येईल एवढी सामग्री सोबत घ्यावी. लक्षात असू द्या, पूजेचे ताट दोन टाईम तेच वापरावे, सकाळी आणि संध्याकाळी. पाच सोमवार एकाच मंदिरात पशुपती व्रत करावं. तुम्हाला मंदिराबद्दल येणार ना मंदिर बदलता येणार नाही. जर तुम्ही किरायाने राहत असाल तर पशुपती व्रत सुरू असताना तुम्ही दुसरीकडे रूम बदलू शकत नाहीत. पशुपती व्रत करते वेळेस जर सोमवारी एकादशी आली तर तुम्ही सोमवारी पशुपती व्रत करू नये. फक्त एकादशी करावी आणि एक सोमवार जास्त करावा. पशुपती व्रत करते वेळेस जर मासिक पाळी आली तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. मंदिरात जाऊ जाऊन पूजा करू नये व एक सोमवार जास्त करावा. पूजा करते वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करावा. संध्याकाळच्या संध्याकाळच्या पूजेला जे पाच कणकीचे दिवे तुम्ही लावणार आहात ते तुपाचे असावेत. पशुपती व्रत करताना तुमच्या मनात येणारे प्रश्न, श्रावण श्रवण महिन्यात हे व्रत केले तर चालते का? पशुपती व्रत हे श्रावण महिन्यामध्ये करता येत नाही. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला फक्त श्रावण सोमवार करता येतील, त्यामुळे पशुपती व्रत अधिक महिन्यात व श्रावण महिन्यामध्ये करू नये. पशुपती व्रत करताना नॉनव्हेज पूर्ण बंद करा करावे लागते का? पशुपती व्रत करते वेळेस तुम्हाला संपूर्णपणे नॉनव्हेज बंद करावे लागते. पशुपती व्रत सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येणार नाही व आपल्या घरामध्ये पण नॉनव्हेज बनवता येणार नाही. जसे आपण श्र श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनवत नाही, तसेच पशुपती व्रत सुरू केल्यानंतर उद्यापन होईपर्यंत नॉनव्हेज खाण्यास व घरामध्ये बनवण्यास टाळावे. पूजा करताना कोणत्या दिशेने दिशेने चेहरा करून बसावा? पशुपती व्रत करताना किंवा महादेवाच्या मंदिरात आपण रोज पूजा करत असाल तर ज्यावेळेस आपण शिवलिंगावर ती जल अर्पण करत असाल त्यावेळेस आपले आपला चेहरा हा उत्तरेकडे असायला हवा. म्हणजेच आपल्याला दक्षिणेच्या बाजूने बसावे लागेल. म्हणजे आपला चेहरा हा उत्तरेकडे असेल तर शिवलिंगावरती पाणी अर्पण करावे लागेल व त्यानंतर तुम्ही पश्चिमेला किंवा पूर्वेला बसून उर्वरित पूजा केली तरी चालेल. कारण पशुपती व्रत हा आपण आपल्या इच्छा व आकांक्षा पूर्ण होण्यासाठी महादेवाकडे मागणी करत असतो.
त्यावेळी पूजा तुम्ही <clears throat> कोठेही बसून करू शकता, परंतु पाणी अर्पण करताना दक्षिणेकडे बसून आपले मुख उत्तरेकडे असणे गरजेचे आहे. त्याने आपल्या मनातील इच्छा व आकांक्षा देवादिदेव महादेवा महादेव पूर्ण करतील. परंतु प्रत्येक मंदिरामध्ये खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर जागा मिळाली तर दक्षिणेला बसून पाणी अर्पण करावे. जर जागा मिळाली नाही तर जिथे जागा मिळेल तिथे बसून तुम्ही पूजा करून घ्यावी. घरात असलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर चाल चालते का? पशुपती व्रत करते वेळेस आपल्याला घरातील शिवलिंगाची पूजा करू करू हा व्रत करणार करता येणार नाही. कारण मंदिरात शिवलिंग हा स्थापित केलेला असतो, तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती हलवता येत नाही. त्यामुळे पुराणामध्ये असे सांगितले आहे की मंदिरामध्ये देवा देवाधिदेव महादेवाचा वास असतो आणि आपण आपल्या घरातील देवघर एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवतो तर आपल्या घरातील महादेवाची पिंड म्हणजेच शिवलिंग एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवले जाऊ शकते. त्यामुळे मंदिरात जाऊनच पूजा व्रताची पूजा करावी. पशुपती व्रत करताना किती बेलपत्र व्हावे लागतात? पशुपती व्रत करताना जर तुमच्याकडे बेलपत्र उपलब्ध असतील तर एकशे आठ बेलपत्र वाहिले तरी चालतात. जर नसतील तर आपल्याकडे जेवढे उपलब्ध असतील तेवढे तुम्ही अर्पण करू शकता. पण लक्षात असू द्या, सकाळच्या पूजेला जेवढे अर्पण केलेले तेवढे संध्याकाळच्या पूजेला पण करावे लागतील. घरी आणलेल्या दिव्याचे काय करावे? जो एक दिवा आपण मंदिरातून घरी घेऊन येणार आहात तो मुख्य दाराच्या उजव्या बाजूस प्रज्वलित करावा लागतो. तो दिवा मावळल्यानंतर त्या दिव्याला तुम्ही गाईला चालू च चारू शकता किंवा तो पाण्यामध्ये सोडू शकता. आरती करताना पाच दिवे उचलून तो ते ताटात ठेवू ठेवून करावी का? मंदिरात घेऊन गेलेले पाच दिवेही आपल्याला शिवलिंगाच्या समोर एका पेपरवरती ठेवून प्रज्वलित करावे लागतात. ते दिवे उचलून ताटात ठेवून कधीही पूजा करू नये. पूजेच्या ताटामध्ये जी आरती आपण घेऊन गेला आहात त्या आरती आरतीनेच आरती करावी. नैवेद्यामध्ये मीठ असेल तर चालते का? पशुपतीनाथ व्रत करते वेळेस जे नैवेद्य आपण बनवणार आहात त्यामध्ये मीठ चालणार नाही. नैवेद्य हा कधीही गोड असावा, त्यामुळे कृपया करून नैवेद्य बनवते वेळेस मिठाचा वापर करू नये. शेवटच्या सोमवारी उद्यापनाच्या वेळी सहा दिवे व गोड नैवेद्य पण न्या न्यायचा का? पशुपती व्रत उद्यापन करताना शेवटच्या सोमवारी आपल्याला सहा दिवे आणि नैवेद्य घेऊन जावा लागेल, कारण पशुपती व्रत हा पाच सोमवारचा असतो. त्यामुळे उद्यापन दिव दिवशी सुद्धा इतर चार सोमवारी जशी पूजा केली तशीच करून उद्यापन करावे लागते. उद्यापनाच्या दिवशी एकादशी आली तर काय करावे?
उद्यापनाच्या दिवशी जर एकादशी आली असेल तर त्या दिवशी आपण पशुपतीनाथ यांचा उपवास करू शकता, परंतु उद्यापन करता येणार नाही आणि तो सोमवार ही पशुपती व्रतामध्ये पकडला जाणार नाही. पशुपतीनाथ व्रत म्हणजेच काय? पशुपतीनाथ व्रताचा महिमा अतिशय शक्तिशाली आहे, अद्भुत आहे. जर तुम्ही हे व्रत मनापासून आणि श्रद्धेने केला तर तुम्हाला अनेक आजारापासून किंवा अनेक अडचणीपासून होणारा त्रास हे व्रत केल्याने दूर होऊ शकतो. पशुपती व्रत काय खा खावे? फळ खाऊ शकता व चहा पिऊ शकता. पुरुष पशुपतीनाथ व्रत करू शकतात का? हो, पुरुष पण पशुपतीनाथ व्रत करू शकतात. श्री Guru Deva Datta.